अत्यल्प पावसामुळे पाणी टंचाईचे सावध असलेले तरी टंचाई परिस्थितीवर मात करण्यासाठी शासन व प्रशासनाने आवश्यक त्या उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी शासन सदैव कटिबद्ध आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगामा 2023मध्ये 4,18,000 शेतकऱ्यांना रुपये 152 कोटी अग्रिम वितरित करण्यात आला आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत 8,856 शेतकऱ्यांना 3 कोटी 59 लक्ष रक्कम वितरित करण्यात आली आहे. पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना आंब्या 24,000 शेतकऱ्यांना रुपये 85 कोटी नुकसान भरपाई वितरित करण्यात आली आहे. तसेच 1 रुपयामध्ये सर्व समावेश पीक विमा योजना रब्बी 2023मध्ये जिल्ह्यात 6,10,884 शेतकऱ्यांनी सहभाग नोंदविला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंब योजनेअंतर्गत अनुसूचित जातीच्या शेतकऱ्यांसाठी नवीन विहीर.
आधीच सांगवलेलं.
माननीय मंत्री महोदय, उपस्थित सर्व मान्यवरांचं या ठिकाणी होत आहे. जालना जिल्ह्याच्या मुख्य शासकीय ध्वजारोहणाचा जालना जिल्ह्यातील अनेक भारत देश घडवला ज्यांनी हा भारत देश घडवला. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचं जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
रिपोर्टिंग देण्यासाठी परेड कमांडर DYSP Sachin Sangle साहेब या ठिकाणी येत आहेत.
श्रीमान, परेड पर एक परेड कमांडर, एक सेकंड कमांड, 18 प्लाटून कमांडर और 504 जवान हाजिर है. परेड आपके निरीक्षण के लिए तैयार है.
भारतीय
आंबेडकर यांनी केले. 26 जानेवारी 1950 रोजी भारत देश प्रजासत्ताक झाला आणि अंतिम सत्ता प्रजेच्या हाती सोपवण्यात आली. आपला भारत हा एक मोठा लोकशाही देश आहे, ज्या देशाची सर्व सत्ता प्रजेच्या हाती असतो. हा देश म्हणजे प्रजासत्ताक देश असा ओळखला जातो. आपला जालना जिल्हा विकास भूमिक जिल्हा म्हणून ओळखला जात असला तरी अनेक योजनांच्या यशस्वी अंमलबजावणीमुळे जिल्हा सतत अग्रेसर राहिला आहे. हे सांगताना मला जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून अतिशय आनंद आणि अभिमान वाटत आहे. जिल्ह्यातून जाणार समृद्धी मार्ग, रेल्वे मार्ग, पीट लाईन, नुकतीच मुंबईसाठी सुरू करण्यात आलेली Vande Bharat railway, ICT college, dry port यामुळे जालना जिल्हा वेगाने प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत आहे. यावर्षी अत्यल्प पावसामुळे पाणी टंचाईचे सावध असलेलं तरी टंचाई परिस्थितीवर मात करण्यासाठी शासन व प्रशासनाने आवश्यक त्या उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी शासन सदैव कटिबद्ध आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगामा 2023 मध्ये 4,18,000 शेतकऱ्यांना रुपये 152 कोटी अग्रिम वितरित करण्यात आला आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत 8,856 शेतकऱ्यांना 3 कोटी 59 लक्ष रक्कम वितरित करण्यात आली आहे. पुनरुचित हवामान आधारित फळपीक विमा योजना अंबिया बहार 2022-23 मध्ये 24,000 शेतकऱ्यांना रुपये 85 कोटी नुकसान भरपाई वितरित करण्यात आली आहे. तसेच 1 रुपयामध्ये सर्व समावेश पीक विमा योजना रब्बी 2023 मध्ये जिल्ह्यात 6,10,884 शेतकऱ्यांनी सहभाग नोंदविला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंब योजनेअंतर्गत अनुसूचित जातीच्या शेतकऱ्यांसाठी नवीन विहीर व इतर लाभार्थी या वर्षासाठी रुपये 15 कोटी मंजूर करण्यात आले असून 362 लाभार्थ्यांना याच्या विहिरीचे कामे सुरू झाली आहेत. तर बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत रुपये 45 लक्ष मंजूर करण्यात आले असून 8 लाभार्थ्यांना निवड करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी आवश्यक ती सर्व उपयोजना राज्य सरकार निश्चितपणे करेल अशी मी या प्रसंगी गवाही देतो. स्टील व सीड्स उद्योगास आपला जिल्हा ओळखला जातो. यापुढे जाऊन सिल्क अर्थात रेशमी शेती याद्वारील प्रक्रिया उद्योगाने जिल्ह्याची नवीन ओळख निर्माण होत आहे. चालू वर्षी नवीन त्रुटी लागवड करण्यासाठी जिल्ह्यात 350 एकर लक्ष्यांक देण्यात आला आहे. मात्र प्रत्यक्षात सुमारे 2046 एकरीत नोंदणी झाल्याने जालना जिल्हा राज्यात सर्वात प्रथम क्रमांकावर आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत जिल्ह्यात 2544 इतकी तूर्त लागवडीची कामे मंजूर करण्यात आली आहेत. त्यापैकी 826 तूर्त लागवडीची कामे सुरू असून आतापर्यंत 1261 तुती लागवडीची कामे पूर्ण झाली आहेत. महत्त्वाचे म्हणजे जालना शहरात रेशमी केश खरेदी विक्रीचे बाजारपेठ उपलब्ध असल्याने शेतकऱ्यांना दूर जाण्याची गरज नाही. जालना येथेच आंतरराष्ट्रीय दर्जाचे ऑटोमॅटिक रिलिंग मशीन्सची उभारणी करण्यात आली असून त्याद्वारे जागतिक स्तरावरील उत्कृष्ट दर्जाचे रेशमी सुतीची निर्मिती करण्यात येत आहे. त्यामुळे अनेक बेरोजगारांना रोजगार मिळत असून या ठिकाणी पैठणी साडीकरता आवश्यक उच्च दर्जाचे सूत तयार होत आहे. रेशमी सूत उत्पादनाची पुढील प्रक्रिया जसे हातमाग कपडा बनविण्याचे काम लवकरच जालना येथे सुरू करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. त्यामुळे रेशमी कोशावर सर्व प्रक्रिया जिल्ह्यात होऊन जालना सिल्क ब्रँडचा रेशमी कपडा जालना येथे तयार होईल. छोट्या व्यावसायिकांना, लघु व्यवसायांना सुरू करण्यासाठी केंद्र शासनाने पंतप्रधान स्वधन कर्ज योजना सुरू करण्यात आली आहे. या अंतर्गत राज्यातील जालना जिल्ह्यात राज्य प्रथम क्रमांकावर आहे. जिल्ह्यात 11,053 छोट्या व्यावसायिकांना सुमारे 12 कोटी 11 लक्ष रुपयांचं कर्ज वाटप करण्यात आलं आहे. आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून प्रधान विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजना सुरू करण्यात आली आहे. या अंतर्गत जिल्ह्यात मनपा, नगरपालिका, ग्रामपंचायत स्तरावर एकूण 7,852 कारागिरांची नोंदणी केली आहे. याबाबत लवकरच प्रक्रिया पूर्ण करून मात्र या पात्र लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ देण्यात येईल. भारत देशाचा 74वा प्रजासत्ताक दिन आहे. देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदीजींनी मागच्या 10 वर्षात या भारत देशाचा विकास केला. जे आपला देश जागतिक पातळीवर 10व्या नंबरला होता तो आज 5 नंबरला आला आहे आणि पुढे तो आपल्याला 3 नंबरला नेऊन द्यायचा आहे. या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी सर्व नागरिकांना, सर्व माझ्या बंधू बहिणींना शुभेच्छा देतो आणि विनंती करतो की या देशाच्या प्रगतीच्या पाठीमागे आपण सर्वांनी उभं राहिलं पाहिजे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, यांच्या माध्यमातून Maharashtra राज्यामध्ये पण प्रत्येक विकासाच्या कामासाठी शेतकरी असो, कामगार असो, कष्टकरी असो, यांच्या पाठीमागे हे सरकार पूर्णपणे खंबीरपणे उभं आहे. आणि या प्रजासत्ताक दिनानिमित्त आम्ही आज ज्या काही जालना जिल्ह्यात विविध योजना राबवल्या आहेत आत्तापर्यंत त्याचा पूर्ण आम्ही उल्लेख केलेला आहे. आणि मला नक्कीच खात्री आहे की जालना जिल्ह्याचा पण विकास हा येणाऱ्या काळामध्ये चांगला होईल. आज आम्ही पोलीस प्रशासन लॉ अँड ऑर्डर मजबूत होण्याकरता आज जवळजवळ 44 बलेरो गाड्या आम्ही आज पोलीस प्रशासनाला दिलेल्या आहेत आणि जवळजवळ 12 मोटरसायकल दिलेल्या आहेत, ज्या माध्यमातून पोलिसांना काम करण्याकरता सोयीस्कर होईल. त्यांना या प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. योजना आहेत त्या सगळ्या त्यांनी व्यवस्थितपणे पार पाडलेल्या.
सर, मराठा आरक्षणामध्ये सर्वे करताना खूप अडचणी येत आहेत.
आता रोज मुख्यमंत्री त्याच्यामध्ये लक्ष घालतायत. मुख्यमंत्री लक्ष घालत असल्यामुळे मी ॲज अ कॅबिनेट मंत्री खूप पण रोज आमची दर कॅबिनेटमध्ये आता मंगळवारी पण परत चर्चा होईल, नक्कीच त्याच्यामध्ये मार्ग निघेल अशी मला खात्री आहे. चलो
आंतरवाली सराटीमधले अजून गुन्हे मागं घेतलेले नाही सर.
मराठा बांधव आज मुंबई धडकणार आहे.
खतम.
मराठा बांधव मुंबई धडकणार आहे.
चलो.
Mike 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 mike.
Mike mike mike.
चला थांब थांब थांब.